आता दिलीप्वार तर दिल्लीद्वार आल्यानंतर मला असं वाटलं बांधव आपण सगळे यात्रेची केवळ सभा आहे तर दादा आल्यानंतर काळे साहेब सामने हवा बदल रही आणि जी काय नाव मगाशी मी ऐकत होतो एवढी नाव साठ मुले वा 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 जेवढी मंत्री पद मिळाली दिवस एवढ्या पदव्या तुम्ही दिल्या ओल आणि एवढ्या ज्या काय पदव्या दिल्या त्यांच्यासाठी कुर्सी की पेटी बांधलो हवा चलने वाली आहे आणि हवा चालणार हे स्पष्ट दिसत आणि परिवर्तनाची, केवळ परिवर्तनाची नाही तर तीस वर्षांच्या नंतर, तीस वर्षांच्या अत्याचारानंतर तीस वर्षांच्या दबावानंतर

तीस वर्ष तीस वर्ष झाल्यानंतर या मतदारसंघाला जाऊन नेमकं बोलायचं काय शिव स्वराज कळलं नक्की काय बोलायचं आणि माझ्या समोर शहाले असं बोलू नका महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्र्यांच्या मतदार संघातला रस्त्याला तुम्ही गटार म्हणत असाल तर त्या ग्राम विकास मंत्र्यांची काय तुम्ही याचा काहीतरी विचार भी नहीं बोले। मी नाही ते बोलले मी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवले आणि जेव्हा मी हा विचार करत होतो की नेमकं काय घड काय जाऊन बोलायचं जामनेर मध्ये तेव्हा माझ्या समोर एक व्हिडिओ एका मित्राने व्हिडिओ व्हिडिओ का बहुतेक तुझ्या महत्वाच्या कामाचा असेल मी म्हटलं असं कुठल्या व्हिडिओ कामाचा असेल कुठल्या तरी बाईक वर दोन्ही पाय एका बाजूला टाकून एक माणूस काय गेली असा कुठला व्हिडिओ म्हटलं कोणाचा व्हिडिओ पाठवलाय बाबा नाही त्या विषयी नंतर बोलावं लागणार असे कारण इथं येताना शिवस्मारकाच जे काम सुरू आहे त्या शिवस्मारकाच्या कामाच्या ठिकाणी कुणी काय केलंय दहीहंडीला काय झालंय अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ना नर्तकी नाचली नाही परत्रीला माते समान मानलं गेलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जिथे बनवणार तिथे दहीहंडीच्या दिवशी जर तुम्ही नर्तकी नाचवणार असाल तर महाराज कसे माफ करतील हा महत्वाचा प्रश्न आहे तिथं देत नाही आणि म्हणून तो व्हिडिओ समोर तो व्हिडिओ समोर आल्यानंतर बघितलं महाराष्ट्राचे ग्राम विकास मंत्री मोठा सायकल बसून पाय एका बाजूला टाकून समोर त्याच्या खांद्यावर हात ठेवून पळ काढताना बघितलं आणि मग विचारला हाच का तो विकास ज्यासाठी महाराष्ट्रातले दोन दोन पक्ष फोडले होते हा का तो विकास ज्यासाठी मराठी माणसाने माराथ महाराष्ट्रात स्वाभिमान दोन पक्ष उभे केले होते एक हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे उभी केलेली शिवसेना आणि दुसरा आदरणीय शरद चंद्रजी पवार उभा केलेला राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष फोडले पण समोर छातीवर वार करून मारदा सारखे नाही फोडले वार केले ते पाठीवर केले आणि तुम्हाला सांगितलं काय विकासासाठी मग राम विकास म्हणतात सांगावं हा का तो विकास का गटारीतून बाईक वर दोन्ही पायी एका बाजूला टाकून तुम्हाला पळ काढावा लागत असेल का हे बोलतोय कारण दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस पाटील साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये पुराण थैमान घातलं होतं आणि वाया जात असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून जयंत पाटील साहेब पुराच्या पाण्यात उतरले होते आणि जेव्हा सरकार होत तेव्हा एक चेहरा महाराष्ट्र विसरलेला आहे त्या पुराच्या पाण्यात शेकडो कुटुंब झाली होती कितीतरी जीव गेले होते आणि तेव्हा महाराष्ट्राचा एक मंत्री बोटीत बसून सेल्फी काढत फोटो सेशन करत होता हा प्रसंग महाराष्ट्र कधी विसरणार नाही आणि या प्रसंगाचा उठ काढण्यासाठी आता जामनेर मध्ये आलोय दुर्दैवा तो माणूस या जामनेर मधला लोकप्रतिनिधी होता आणि ज्यांनी महाराष्ट्राच्या वेदांवर मीठ सोडण्याचं काम केलंय त्या आता सुट्टी देऊ मला काय एवढीच कळ कळली सांग विचार करा त्यांच्या विचार पत्रकार सरकट होऊ शक पण मला अरे खडसे साहेबांनी सांगितलं मग अशी मेहबूबाई म्हणाले की डोक्यावर आणून बसवलं जे बोकाने आणून बसवलं पण आपल्याला एवढं माहिती आहे वाचता दे डावर राखून ठेवतो जो डोक्यावर बसू शकतो तोच खाली आणू शकतो आणि म्हणूनच हा विश्वास नाथा भाऊ विषय हा विश्वास तुमच्या यांच्या मनात नक्की आहे कारण केवळ ही व्यक्तिगत विषय नाही हा विषय त्या पलीकडे हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणाचा हे महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने हे महाराष्ट्राचं राजकारण नाचवण्याचं पाप केलंय पक्ष न पळवणं असेल कुठेतरी कारवाईचा दबाव टाकणं असेल अरे न खाऊंगा न अशी तुम्ही जेव्हा घोषणा केली होती आठवते ना घोषणा तुम्ही कसं बघितला असेल रस्त्यावर खटा बघितला असेल जाताना बघितला असेल रस्त्यावर ट्रक बघितला खड्डा बघितला खड्ड्यामध्ये ट्रक बघितलं खड्ड्यामध्ये आखा ट्रक बघितला खड्ड्यामध्ये आखा ट्रक गेला तो कुठे गेला पुण्यात गेला त्याच पुण्यामध्ये काई काई खु, आर्थी खुर्ची। आर्थी खुर्ची काय काय होते आधुनिक पुण्याचे शिल्पकार जे आता उपमुख्यमंत्री पदाची आखी आर्थिक खुर्ची आरती खुर्ची घेऊन पुण्याचे शिल्पकार संकट महो शकतो तुमच्याकडे आणि आता खड्ड्यात ट्रक गेल्यानंतर नक्की संकट महोचक काय करणार हाच प्रश्न मला पडलाय कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खर तर दिल्लीच्या नेतृत्वाकडून महाराष्ट्राच्या काही पत्रकार होते। गोची अशी वेशांत करू करू पक्ष पुढू फुडू सरकार पाळू पाळू प्रेस कॉन्फरन्स घेऊ घेऊ नंतर डोळे पुसत बांधल्या तुझा आर त्या आरधी घेतो उपमुख्यमंत्री पद अशी परिस्थिती काही जणांची झाली काही ज्येष्ठ पत्रकार सांगत होते आई जीवन बागुरी अशी काही नेतृत्वाची परिस्थिती झाली तर नेतृत्वाची परिस्थिती अशी झाल्यानंतर नेमकं संकट पोषक काय करणार हा मोठा प्रश्न पडला कारण हे मुद्दा जाणीवपूर्वक बोलतोय कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला कलंक लावण्याचं कलं काम गेल्या काही वर्षांमध्ये सातत्यानं हे केलेलं

या अभियानाची सुरुवातून गटातून होत आहे यासाठी युवक कार्यकर्ते विश्वजित भाऊ पाटील आणि त्यांचे सहकारी हे अभियान सुरू करीत आहेत या युवा संवाद अभियानाची सुरुवात मी विनंती करतो मान्यवरांना की आपण आपल्या हस्ते पत्रिकेचं प्रकाशन करून आपण करावी ही आपण